नमस्कार, मी Kawish Dange, retired executive engineer, M S A T C L. आजचा जो व्हिडिओ मी प्रसारित करणार आहे तो E P S ninety five या विषयावरती करणार आहे. हे संपूर्ण विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण म्हणजे आपल्याला या संबंधात माहिती व्हावी, कारण अशी माहिती प्रत्येकाला पोहोचत नाही. व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. आत्तापर्यंत मी सिक्स्टी नाईन व्हिडिओज प्रसारित केले, त्याच्यामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार लोकांनी ते व्हिडिओ पाहिले आहेत. अर्थात यामागे फक्त माहिती देण्याचा दृष्टिकोन आहे, बाकी इतर कुठलाही दृष्टिकोन नाही. आजच्या व्हिडिओमध्ये ई पी एस नाईंटी फायवर भाष्य करताना काल म्हणजे बारा जुलैला सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर यांना आंदोलनाची नाट नोटीस देण्यात आली. त्याची प्रतिलिपी जी आहे ती Prime Minister, Minister of Labour, Minister of Finance यांनाही देण्यात आली. त्याच्यामध्ये विशेष करून दोन मुद्दे उपस्थित केलेले आहे. ते मुद्दे सांगण्यापूर्वी नोटीस जी आहे आंदोलनाची, त्याच्यामध्ये चार ऑगस्ट आणि पाच ऑगस्टला जंतर मंतर नवी दिल्ली येथे धरणा कार्यक्रम राष्ट्रीय संघर्ष समिती ई पी एस नाईंटी फाईव्हनी घेतलेला आहे आणि ज्यांना ज्यांना शक्य होत असेल त्यांनी जंतर मंतरवर चार आणि पाच ऑगस्टला जाऊन आपली शक्ती दाखवावी, त्या ठिकाणी आपले संख्याबळ दाखवावे. जेवढी संख्या जास्ती तेवढं निगोशिएशन पॉवर आणि त्याचा इम्पॅक्ट हा एक वेगळा असतो आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येने चार आणि पाच तारखेला म्हणजे ऑगस्टला जंतर मंतर नवी दिल्ली येथे जावे अशी विनंती. अर्थात नोटीस काल सर्व अथॉरिटीजना पोहोचलेली आहे.
या नोटीसमध्ये जे मुद्दे टाक <clears throat> टाकलेले आहेत ते किमान पेन्शनमध्ये वाढ आणि वाढीव पेन्शनच्या बाबतीत जे रिजेक्शन झालेलं आहे त्याचं पुनर्विला विलोकन. या संबंधामध्ये किमान पेन्शनमध्ये वाढ जी आहे ती वाढ रुपये सात हजार पाचशे अशी मागितलेली आहे आणि ते देऊ शकतात, कारण सध्याच्या स्थितीमध्ये जो पेन्शनचा ॲव्हरेज आहे तो जवळपास चौदाशे एक्कावन्न रुपये आहे आणि कॉन्ट्रीब्युशन आणि त्याच्यावर मिळणारा इंटरेस्ट हे जवळपास वीस टक्क्याच्या जवळपास आहे आणि जी काही पेन्शन डिस्ट्रीब्यूट होते ते जवळपास नऊ टक्के होते. म्हणजे अकरा टक्के जी आहे ती अकरा टक्के कॉन्ट्रीब्युशन पेन्शन कॉर्पसमध्ये ही प्रत्येक वर्षाला जमा होते आणि त्याच्यामुळे आज जी रक्कम पेन्शन कॉर्पसमध्ये आहे ती पाच वर्षाची तुलना केली तर जवळपास डबलच्यापेक्षा जास्ती अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ते देऊ शकतात. आता आपण त्या ठिकाणी निगोशिएशन म्हणून आपले कॅल्क्युलेशन दाखवताना आपण असं म्हटलेलं आहे की सात हजार पाचशे जर दिले तर चौदाशे एक्कावन्नच्या सरासरीपेक्षा पाच पॉईंट सतरा टक्के जी रक्कम आहे ती पाच पॉईंट सतरा टक्के नाही, पाच पॉईंट सतरा टाईम्स. जर सात हजार दिली तर चार पॉईंट ब्याऐंशी पटीने वाढेल. सहा हजार दिली तर चौदा पॉईंट चार पॉईंट चौदा पटीने वाढेल. जर पाच हजार रुपये किमान पेन्शन दिली तर तीन पॉईंट पंचेचाळीस पटीने वाढेल. चार हजार दिली तर दोन पॉईंट शहात्तर पटीने ती पेन्शन वाढेल. म्हणजे थोडक्यात सध्याच्या स्थितीमध्ये सरासरी जी पेन्शन आहे ती चौदाशे एक्कावन्न रुपये आहे. म्हणजे चौदाशे एक्कावन्नच्या पटीने म्हणजे पाच पॉईंट सतरा times, four point eight two times, four point चौदा टाईम्स, तीन पॉईंट पंचेचाळीस टाईम्स, दोन पॉईंट शहात्तर टाईम्स, म्हणजे सात हजार पाचशे, सात हजार, सहा हजार, पाच हजार, चार हजार अशा प्रकारे किमान पेन्शन जर दिली तरीसुद्धा त्या ठिकाणी खूप पैसा त्यांच्याकडे शिल्लक राहतो. अर्थात ह्या संपूर्ण बाबी सेंट्रल गव्हर्नमेंटला आपण सांगितलेल्या आहेत. एकवीस जुलैपासून लोकसभेचं अधिवेशन आहे, मान्सून सत्र आहे आणि या मान्सून सत्रामध्ये आपल्या मागण्यांचा इम्पॅक्ट खासदारांवरती किंवा पार्लमेंटवरती, लोकसभेवरती पडायला पाहिजे, जेणेकरून जी काही रक्कम आहे ती रक्कम मिनिमम पेन्शनमध्ये वाढ ही आपल्याला मिळू शकेल.
कारण <clears throat> minimum पेन्शनमध्ये आपल्याला बरीच वाढ मिळू शकते आणि याचे तक्ते आपण त्यांना दाखवलेले आहेत. आता दुसरा प्रश्न आहे वाढीव पेन्शनचा. वाढीव पेन्शन काही लोकांना मंजूर झालेली आहे, परंतु जनरली एक्झम्प्टेड जे लोक आहेत, एक्झम्प्टेड ऑर्गनायझेशनमधले जे लोक आहेत त्यांना मात्र ती मंजूर झाली नाही, रिजेक्ट केअर करण्यात आली. या संबंधात सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनरसोबत राष्ट्रीय संघर्ष समितीने त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यांना दाखवून दिलं की याच्यामध्ये बऱ्याच लुपहोल्स आहेत आणि म्हणूनच तेवीस पाच दोन हजार पंचवीसला त्यांनी एक लेटर निर्गमित केलेलं आहे सी पी एफ सीनी आणि त्याच्यामध्ये त्यांची काय काय चूक झाली आहे असे चार पाच मुद्दे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्या ठिकाणी ट्रस्ट रूल संदर् संदर्भातसुद्धा भाष्य केलेलं आहे. त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की ट्रस्ट रूलनी बियॉन्ड वेज सिलिंगपेक्षा जास्त पैसे पाठवायचे नाही असा कुठेही त्यांनी उल्लेख केलेला नाही, तरीसुद्धा ते रिजेक्ट केलेले आहेत, हे चुकीचं आहे आणि म्हणून पूर्ण केसेस त्या ठिकाणी रिव्ह्यू होणार आहेत, हे त्या त्या तेवीस पाच दोन हजार पंचवीसच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्यातल्या त्यात आपण नागपूर हायकोर्टात सोळाशे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस अशी रीट याचिका दाखल केलेली आहे. त्याच्यावरती चार एप्रिलला चर्चा झाली, म्हणजे चार एप्रिलला सुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये इश्यू नोटीस अशा प्रकारची ऑर्डर त्या ठिकाणी पास केली. अर्थात त्या ठिकाणी सात रिस्पॉन्डंट आहे. आपण जवळपास तीनदा सर्क्युलेशन घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्क्युलेशन आपल्याला मिळूनही ती केस लिस्टेड झाली नाही. कारण नंतर आम्ही चौकशी केली असता आम्हाला समजलं की त्या ठिकाणी पाच लोकांना नोटीस पोहोचली, परंतु दिल्लीच्या दोन लोकांना, युनियन ऑफ इंडिया आणि सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर यांना ती नोटीस पोहोचली नाही आणि त्याच्यामुळे पोहोच पोहोचली असेल तरी तो रिपोर्ट मात्र त्या ठिकाणी नागपूर हायकोर्टामध्ये आला नाही आणि म्हणून त्यांनी ती रीट याचिका सर्क्युलेशन घेऊनही ती त्या ठिकाणी लावली नाही. सध्या च्या स्थितीमध्ये दिल्लीला ई पी एस नाईंटी फायचे पदाधिकारी आहेत रमेश बहुगुणा, त्यांना आपण सांगितलं आहे आणि नोटीस त्यांना मिळाली तर ती कोणत्या कोर्टातून नोटीस मिळाली आहे, कोर्टाने ते नोटीस मिळाल्याचा रिपोर्ट का दाखल केला नाही या संदर्भात चौकशी करायला आपण त्यांना सांगितलं आहे. त्यांच्याकडून माहिती मिळाली की आपल्याला ती माहिती देण्यात येईल. आता मान्सू महाराष्ट्रामध्ये मान्सून सत्रचा मान्सून सत्र सुरू आहे आणि अनेक प्रश्न विधान परिषदेमध्ये विचारले जातात. मी काही प्रश्न आपल्या भविष्य निर्वाह निधी संदर्भात काही बघितले तर तेव्हा मला असं कळलं की मा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळांनी कर्मचाऱ्यांची केलेली भविष्य निर्वाह निधीची कपात ही विश्वस्त मंडळाकडे म्हणजे ट्रस्टकडे पाठवलीच नाही आणि ती जी रक्कम आहे भविष्य निर्वाह निधीची ती बाराशे सत्तर पॉईंट बहात्तर कोटी आहे. त्याच्यानंतर उपला उपदान निधी बाराशे चौतीस पॉईंट एकोणीस कोटी आहे आणि कर्मचारी ठेव विमा निगडीत योजना विश्वस्त मंडळ बावीस पॉईंट चोवीस कोटी आहे. अशा प्रकारे म्हणजे सी पी एफची रक्कम जी आहे, कॉन्ट्रीब्युटरी प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम जी आहे ती रक्कम विश्वस्त मंडळाकडे पाठवली नाही. म्हणजेच काय की जर विश्वस्त मंडळाकडे ती रक्कम भविष्य निर्वाह निधीची पाठवली नसेल तर त्या ठिकाणी जो आठ पॉईंट थर्टी थ्री पर्सेंटचे जे कॉन्ट्रीब्युशन असते पाच हजार, सहा हजार पाचशे आणि पंधरा हजारावरती ते कॉन्ट्रीब्युशन गेलंच नसेल आणि त्याच्यामुळे मग त्यांना जी पेन्शन मिळेल ती तो पिरियड नॉन कॉन्ट्रीब्युटरी पिरियड असा समजला जाईल आणि त्यांना ती पेन्शनची रक्कम आहे ती कमी मिळेल. तेव्हा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महा महामंडळाने याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघातील भविष्य निर्वाह निधीमध्ये सदुसष्ट प्रकरणात दोन कोटी एकोणतीस लाखाचा गैरव्यवहार झाल्याचे स्पष्ट झाले असं उत्तर विधान परिषदेमध्ये दोन जुलै दोन हजार पंचवीसला देण्यात आलं आणि याची चौकशी हे सी बी आय आणि ए सी बी करत आहेत अशा प्रकारचं उत्तर त्या ठिकाणी मिळालं आणि म्हणून या ठिकाणी यांनी लक्षपूर्वक बघितलं पाहिजे आणि काय घोटाळा झालेला आहे याची चौकशी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ आणि नंतर महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ या सर्वांनी करावी असे मी या निमित्ताने विनंती करेन. पुन्हा एकदा विनंती करेन की चार आणि पाच ऑगस्टला राष्ट्रीय संघर्ष समिती E P S ninety five यांनी जी नोटीस बजावली आहे आंदोलनाची, त्या ठिकाणी जंतर मंतरवरती चार आणि पाचला धरणं आहे, डेमॉन्स्ट्रेशन आहे. त्या ठिकाणी बहुसंख्येने सर्वांनी उपस्थित राहावे आणि आपल्याला किमान पेन्शनमध्ये वाढ आणि वाढीव पेन्शनच्या संदर्भामध्ये जी काही आडकाठी आहे ती दूर होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्या अनुषंगाने चार आणि पाच ऑगस्टला जे संख्याबळ आहे ते जास्तीत जास्त असायला पाहिजे, सो that त्याचा इम्पॅक्ट जो आहे लोकसभेवर पडेल आणि लोकसभा जी आहे ती आपल्या बाजूने निर्णय घेईल. मी पुन्हा सांगितलं आहे की हे जी किमान वाढ आहे ती त्या ठिकाणी होऊ शकते सात हजार पाचशे, सात हजार, सहा हजार, पाच हजार, चार हजार अशा प्रकारे ती निगोशिएबल आहे. आणि या संबंधामध्ये <coughs> मंत्र्यांसोबतसुद्धा चर्चा झाली आहे, परंतु आपला इम्पॅक्ट त्या ठिकाणी पडत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपण असाही मुद्दा घेतला की तुम्ही जी आता U P S scheme central गव्हर्नमेंटनी काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये गॅजेट नोटिफिकेशनही निघालेलं आहे आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ती योजना लागू झाली आहे. त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट अठरा पॉईंट पाच टक्के कॉन्ट्रीब्युशन करणार आहे, पण ई पी एस नाईंटी फाईव्हच्या बाबतीत मात्र तो ते जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते फक्त one point one six percent त्या ठिकाणी आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा वाढ करावी जेणेकरून सात हजार पाचशे मिनिमम पेन्शन आणि त्या ठिकाणी महागाई भत्त्याची वाढ आणि जे काही हर्डल्स आहे हायर पेन्शनच्या संदर्भात, वाढीव पेन्शनच्या संदर्भामध्ये ते सुद्धा हर्डल रिमूव्ह करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय संघर्ष समिती ई पी एस नाईंटी फाईव्हचे प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रयत्नाला आपणा सर्वांचं पाठबळ आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने आपण चार ऑगस्ट आणि पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी दिल्लीला जंतर मंतर येथे जावे, रिझर्वेशन आत्ताच करून ठेवावे, सो that आपल्याला त्रास जाणार नाही, अशी मी या निमित्ताने विनंती करतो आणि आजच्या माझ्या विचारांना पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.